सध्या मिरज मध्ये घरपट्टी एक असंतोष जनतेमध्ये मोठा उठाव झाला उठा उठा काही त्या घेतला संघटनेचं आणि सगळ्या नागरिकांचं मत आहे की हे लिगल नाही आहे अनलिगल आहे ज्या नगरपालिकेनं जो प्रस्ताव आणि ज्यांना नोटीस दिल्या गेल्या त्या पहिले त्यांना दोन हजार येत होतं तिथं आता बारा हजार आला बारा हजार येत होतं तिथं त्याला चाळीस हजार आला चाळीस हजार येत होतं तर त्या लाखाच्या संख्येमध्ये घरपट्टी आलाय हा ताळमेळ कसा लावला काय लावला ह्याचा काही अंदाज कुठंच काय सापडत नाही आहे आणि आता हे सगळ्यांच्याकडून हा ह्याचा उठाव होतो निश्चितच एक मीचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच मी यावर मी आयुक्ताशी बोललो एकदा की आपण ह्याबद्दल काय निर्णय करणार ते म्हणजे तक्रार येऊ द्या तक्रारीनंतर आपण त्यावरती निर्णय करणार आहोत सगळ्यांना तक्रार देण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी काय कालावधी आहे त्यामुळे ही आकान झाली नाही आहे पण भीती वाटते लोकांना हे आकारण जातं पुढं काय करायचं त्यासाठी ह्याच्या मध्यस्थीस आपण राहून आपण एक तातडीनं ह्याची एक बैठक जे जे समजा ही तारीख संपली तुमची तक्रार द्यायची तारीख संपली त्या तारखेनंतर आपण ताबडते बैठक राहू आणि बैठकीमध्ये याचा निर्णय केला जाईल कारण हा जर अन्याय असेल त्यांचं प्रिन्सिपल वेगळं होतं कुठली तर एजन्सी नेमली नाही आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी जे एजन्सी म्हणली ते ऐकल्यानंतर तुम्ही नोटीस दिल्या गेल्या तर चुकीची झालेली नोटीस आहेत प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही आहे लोकांची तेवढा आहे आपली ड गटात नगरपालिका आहे सुखसुविधा तिथं सेवा कोण मडलेल्या असतात मी प्रत्येकाला सांगितलं कसं ढीक करा साफ करा देण्याचं काम करा बाकीचे रस्ते अजून बाकी थोडेसे विस्तार भागात रस्ते बाकी आहेत हे करायचं आपल्याला तर ह्या दृष्टिकोनातून जर ड वर्गात असेल आणि ड त्या ह्या नगरपालिकेला महानगरपालिकेला एवढा आकार हा नेमात बसतो का तर त्या पद्धतीने विचार केला जाईल आणि नौकात लवकर एक मिटिंग टाकली जाईल आणि मिटिंग टाकून याचा निर्णय केला जाईल तोपर्यंत ज्यांना ज्याना तक्रार आहे त्यांनी ताबडतोब तक्रार द्याव्या ह्या तक्रारी घेऊन आपण आयुक्ताबरोबर त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्या बसून आपण चर्चा करून निर्णय करू